भंडाराडोंगर देवस्थान समोर आहे. हे आहे भंडारदरा, भंडारा डोंगराच्या पायथ्याला जे शंभर एकरमध्ये जे तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ गमन जो सोहळा आहे, ते जे पारायण जे कार्यक्रम चालू आहे, ते कीर्तन चालू आहेत, भजन चालू आहेत, त्या ठिकाणी आपण आता ते समोर इथे तुकाराम महाराजांचं नामस कीर्तन चालू आहे, नामस्मरण चालू आहे. पाहिलं समोर आहे, याच्या पलीकडे कीर्तन आहे सध्या. तर पहिलं आपण तुकाराम महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊन येऊ. पूर्ण महाराष्ट्रातनं इथे लोक येतात. आहे समोर इथे प्रत्येक गावाला दोन दोन तास असे दिल्लीत तुकाराम महाराजांचा नामजप करण्याचा. आज मला वाटतं आंबळ्याचे लोक आहेत, आहे का इथे? आंबळ्या आंबळ्या गावचे लोक आहेत नामस्मरण करण्यासाठी. चला आपण पहिलं दर्शन घेऊन येऊ. सतत तुकाराम महाराजांच्या नामाचा जप आहे, चालू आहे. मोठा सभा मंडप आहे तिथे.
तुकाराम
इथं असं दर्शन घ्यायचं.
तुकाराम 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 तुकाराम
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
महाराज इथे सुंदर असं आयोजन आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातनं इथं लोक आलेली आहेत आणि पुणे जिल्ह्यातले जवळपासची जी गावं आहेत त्यांना प्रत्येकी दोन दोन तास असे इथं नाम नामस्मरण करण्यासाठी दिले आहेत. हे बघा असे
तुकाराम तुकाराम तुकाराम
हे असे नामस्मरण करतात ते.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम राम तुकाराम तुकाराम राम तुकाराम राम तुकाराम राम तुकाराम तुकाराम राम तुकाराम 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 तुकाराम. तुकाराम तुकाराम राम तुकाराम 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 तुकाराम. तुमचा दिवस आहे आजला.
नाही नाही, आमचा परवा दिवशी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आता आलो म्हणून आपलं.
तुकाराम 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 तुका. मित्रांनो, आपण आहे ना भंडारा डोंगराच्या पायथ्याला आहे. तिथे तुकाराम महाराज तीनशे पंच्याहत्तर वर्ष आहे वैकुंठ गमनाचं. इथे तुकाराम महाराजांचं नामस्मरण होत आहे. तुकाराम महाराजांच्या नावाचं इथं भजन. या पलीकडे समोर दिसतंय या साईडला कीर्तन आहे. आणि जवळजवळ हा एरिया शंभर एकर मध्ये आहे. शंभर शंभर एकर मध्ये हा इकडे मोठा सभा सभा मंडप आहे आणि या समोर साईडला कीर्तन आहे. इकडे समोर जर पाहिलं तर पूर्ण पार्किंग आहे आणि समोर लाईट दिसते वरती, हा तिथे भंडारा देवस्थान आहे. तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तर जे वर्ष अमृत महोत्सवी वर्ष आहे वैकुंठ गमनाचं, त्यासाठी हा कार्यक्रम आहे. पूर्ण चोवीस तास इथे कार्यक्रमांची रेलचेल आहे. महाराष्ट्रातनं पूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रानं इथं भाविक येतात. या सध्या माळक माळकरी येतात, येत सगळे इथं भजन भजन करतात, कीर्तन कीर्तनासाठी इथे येतात. तेव्हा आता आपण समोर जाणारच आहोत, तिथे कीर्तन चालू आहे त्या ठिकाणी. आजला आमच्या बरोबर आमच्या सौ पण आहेत. आजला तसं आम्हाला यायला हा उशीरच झाला. आता आपण तिथे दर्शन घेऊन ज्या ठिकाणी कीर्तन चालू आहे त्या ठिकाणी चाललो. मात्र गर्दी कीर्तनाला भरपूर आहे, तुम्ही पाशाला जाता.
आजारी पडल्यापासून माझा आवाज गेलेला आहे, पण मावळ प्रांत यांनी पादाक्रांत केला. माऊली म्हणले, तात्या अजून कार्यक्रम निम्मा शिल्लक आहे, तांदूळ किती आलाय
असे चार सत्य होते.
आता बोला. असे चार सप्ते होतील एवढा तांदूळ आहे. एवढा मावळ प्रांतानं तांदळाचा वर्षाव यांच्यावर केलेला आहे. जाता जाता माझ्या अपेक्षा काय असतील? सोनवणे साहेबांना म्हणलं, एक काम करा, मी जरा हिशोबाचा पक्का मनुष्य आहे, समाजाला हिशोब तेवढा द्या.
सोनवणे साहेब माझ्या पुढचे निघाले. ते म्हणजे असं ठरलंय, शेवटच्या दिवशी जे राहील त्यातला एक तांदळाचा कणही आणि पैशाचा एक रुपयाही आपल्याकडे ठेवायचा नाही. सगळं भंडारा डोंगरावर जगद्गुरु तुकाराम महाराजांना जगद्गुरु.